अकोट आगाराची एस टी bus आणि cruzer वाहनामध्ये अंजनगाव परतवाडा राज्य महामार्गावर शनिवारी संध्याकाळच्या सुमारास झालेल्या समोरासमोर धडकेत तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर चौघे गंभीर जखमी झाले आहे. टक्कर इतकी भीषण होती की cruzer अक्षरशः तुटून चकनाचूर झाली असून एस टी बसचाही समोरील भाग मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाला आहे. ही घटना परतवाडा पोलिसांच्या हद्दीत घडली असून अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी तात्काळ धाव घेत जखमींना अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवले. प्राथमिक माहितीनुसार मृतक सांगली जिल्ह्यातील असल्याचे समोर आले आहे. अपघाताबाबत पुढील तपास पोलीस करीत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.